बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारत बंदमध्ये बीड शहरासह जिल्ह्याचा उत्स्फूर्त प्रतिसाद. बीड शहरामध्ये ठिकठिकाणी कार्यकर्त्यांकडून बंदचे आवाहन. देशव्यापी या लढ्यामध्ये सर्वांनी सामील होत बीड बंदची हाक दिली होती. बीड शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून अनेकांनी टू व्हीलर रॅली काढून या बीड बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. बीड शहरातील अनेक शाळा, महाविद्यालय व आस्थापनाही बंद करण्यात आल्या. आरक्षणाच्या बाबतीत एस सी, एस टी, ओबीसीचे वर्गीकरण या मुद्द्यावर हे बंद पुकारण्यात आले होते. यावेळी काही सामाजिक कार्यकर्त्यांनी आपल्याशी चर्चा केली आहे, ऐकूयात त्यांच्या शब्दात.
कसा प्रतिसाद आहे बीडवासियांचा?
बीडवासियाचाच नाही तर सबंध भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये भारत बंदचं आव्हान आंबेडकरी समाजाच्या वतीने, ओबीसी समाजाच्या वतीने, एस सी समाजाच्या वतीने या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. कारण भाजपचा मूळ डीएनए जाती आणि धर्मात वाद लावणे. सुरुवातीला त्यांनी मराठा समाजाला आरक्षण देऊ म्हणून सांगितलं, मुस्लिम समाजाला आरक्षण देऊ म्हणून सांगितलं, ओबीसी समाजाचं आरक्षण त्यांनी रद्द करण्याचा निर्णय घेतला आणि आता आंबेडकरी समाज एस सी आणि एस टी आणि ओबीसी समाजाच्या आरक्षणावर गदा आणण्याचं काम या भाजप सरकारने केलं आहे. संघ प्रेरित भाजप सरकार हे आरक्षणाच्या आरक्षणाच्या विरोधात आहे. त्यामुळे आंबेडकरी समाज संघटनेच्या वतीने भारत बंद या ठिकाणी केलं आहे. आम्ही शाळा असतील, स्कूल कॉलेज असतील, महाविद्यालय असतील, व्यापारी असतील, उद्योग व्यावसायिक असतील, यांना आम्ही विनंती केली आहे की आपल्या लेकरांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण एक दिवस बंद करून या देशातील हुकुमशाहीला सांगा, मोदी असतील, शहा असतील, अमित शहा असतील, फडणवीस असतील, यांनी जो सत्तेचा नंगा नाच लावलाय, या सत्तेचा नंगा नाच या ठिकाणी उलटून टाकण्याची ताकद माझ्या आंबेडकरी समाजामध्ये आहे. आंबेडकरी समाज आंबेडकरी समाज आज भारतात रस्त्यावर उतरलेला आहे आणि या भाजपची मस्ती उतरल्याशिवाय राहणार नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे. संविधानाच्या चौकटीत राहून आम्हाला बाबासाहेबांनी आरक्षण दिलंय. आम्ही छत्रपती शिवराय, फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, बिरसा मुंडा, महात्मा गांधी, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांचे वैचारिक वारसदार आहोत. या देशामध्ये आम्ही हुकुमशाहीला राज्य येऊ देणार नाही, त्यामुळे आम्ही बंद केलेलं आहे आणि हा बंद शांततेच्या मार्गाने आहे.
हा, कुठं आली रॅली?
पोलीस प्रशासनाला आमचं सहकार्य आहे, व्यापारी बांधवांनी आम्हाला बंद करून सहकार्य करावं, ही आंबेडकरी समाजाची तीव्र भावना आहे.
मुक्ता लॉजकडे का? इकडे यायली का?
काय सांगाल, आज आपण नाही का अं, बीड बंदचं आवाहन करत आहात बीड शहरामध्ये आणि कशा पद्धतीने प्रतिसाद दिसून येतोय?
आज आम्ही एस टी ओबीसीच्या आरक्षण विरोधी जो निर्णय दिलेला आहे कोर्टाने, त्या कोर्टाच्या निर्णयाला विरोध करून आज आम्ही शांतपणे आणि विनंतीपूर्वक आज बीड शहर बंद करत आहोत. शाळा, कॉलेज, महाविद्यालय या ठिकाणी आम्ही प्राचार्य असतील, हॉटेल, दुकान असतील, या ठिकाणी आम्ही विनंतीपूर्वक आजचा बंद हा पाळत आहोत व त्या घटनेचा आम्ही निषेध करत आहोत.
निखिल, ये ना इकडे पाठीमागे ये ना.